नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपली एस टी कुठपर्यंत पोहोचली हे प्रवाशांना आता ॲपच्या माध्यमातून समजणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एक ॲप तयार करण्यात आलं असून लालपरीचे लोकेशन समजू शकणार आहे. एस टी तिकिटावर असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून बस स्टँडवर येण्याची अचूक वेळ आता समजणार आहे. पंधरा ऑगस्टला हे ॲप प्रवाशांच्या सेवेत येणार आहे. सध्या एस टीच्या चौदा हजार पाचशे बसमध्ये जी पी एस लोकेशन यंत्र बसवण्यात येणार आहे. राज्यभरात सध्या पन्नास हजार मार्गावर एस टीच्या सुमारे सव्वा लाख फेऱ्या होतात. लाखो प्रवासी एस टीतून प्रवास करतात. गावखेड्यात एस टी जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. ज्या भागांमध्ये रेल्वे पोहोचत नाही तिथे एस टी पोहोचते. अनेक जण लांब पल्ल्याचा प्रवास असेल एस टीने आगाऊ आरक्षण करून तिकीट बुक करतात, पण अनेकदा ट्रॅफिकमध्ये अडकून पडल्यामुळं एस टीला उशिरा आली तर प्रवाशांना ताटकळत उभं राहावं लागतं. पण आता प्रवाशांची ही समस्या कायमची मिटणार आहे. मधल्या थांब्यावर एस टी नेमकी कधी येणार याची माहिती मिळत नसल्याने तासन तास ताटकळत उभे राहावे लागत होते. यासाठी महामंडळाने तयार केलेल्या ॲपच्या मदतीनं बसचे थांबे आणि त्यांच्या निवडलेल्या स्थानकामध्ये ती येण्याची अपेक्षित वेळ समजणार आहे. यासाठी बसमध्ये जी पी एस यंत्रणा बसवण्याचे काम सुरू आहे. सध्या बारा हजार बसमध्ये ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. त्यामुळे उर्वरित सर्व बसमध्ये जी पी एस बसवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. महामंडळाच्या लांब व मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरामध्ये पंधरा टक्के सूट मिळणार आहे. ही सवलत एक जुलैपासून लागू होणार असून दीडशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा प्रवास करणाऱ्या आणि सवलतधारक प्रवासी वगळून इतर प्रवाशांना ही दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी व उन्हाळी सुट्टीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी या योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार आता ती लागू करण्यात आलेली आहे. ही योजना साधी लालपरी, ई शिवाई आणि शिवनेरी, सेमी लक्झरी अशा सर्व प्रकारच्या बससाठी लागू असणार आहे. तसेच ती पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठीच लागू राहणार आहे. आषाढी एकादशीला व गणपती उत्सवासाठी आरक्षण करणाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. जादा बससाठी ही सवलत लागू असणार नाही. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.